नमस्कार शेतकरी मित्र, मी Shyamkant Mahajan, Shri bio aesthetic private limited, Hyderabad. आज आपण श्री महेश भाऊ सूर्यवंशी, गाव वायन, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा जवळपास 850 झाडांचा डाळिंब या पिकामध्ये पहिला आंब्या बहारामध्ये आपण तयारी करत असताना आपण या बागेची पानगळ वसंत बहारामध्ये घेतली होती. याला आपण अर्ली आंब्या बहार म्हणतो. 6 डिसेंबर 2025च्या हिशोबाने श्री महेश भाऊंनी पानगळ केल्यानंतर 15 डिसेंबर 2026-25च्या हिशोबाने आपण या बागेला पहिलं प्राणी दिलेले आहे. आज आपण जर बघितलं 25 जानेवारी 2026च्या हिशोबाने म्हणजे बरोबर 40 दिवस झालेले हा स्टेज डाळिंबाचा पूर्ण झाल्यानंतर आपण श्री बायो कंपनीकडनं वेगवेगळ्या उत्पादनांचा वापर केलेला आहे. तर मी महेश भाऊंना विचारले की आपण कोणकोणत्या उत्पादनांचा वापर केला?
पण श्रीबायो कंपनीचे बेसल डोसमध्ये इंडीरूट आणि क्रिया पावडर वापरली. त्यानंतर फवारणीद्वारे आपण न्यूट्रिकेलेस, श्री प्लॅटिनो आणि मॅजिक मिक्स हे यूज केलेले आहे श्रीबायोचे.
आपण डाळिंब या पिकामध्ये आपल्याला रिझल्ट कसे वाटले?
एकदम चांगले वाटलेले.
आपण बागेची शूट वगैरे काढली का?
खूप नाही, शूट नाही काढली, फक्त पोटातली शूट काढलेली आहे.
जर आपण बघितलं डाळिंबाच्या वेगवेगळ्या स्टेजेस ह्या पडत असतात. जनरली आपण 6 स्टेजेस म्हणत असतो. ज्यावेळी आपण आज आपल्या प्लॉटला 40 दिवस हे पूर्ण झालेले आहे. पहिले 1 ते 7 दिवस पानगळ, 7 ते 21 दिवस चौकी सेट होणे, 21 ते 35 दिवस नर निघणे आणि 35 ते 55 दिवस, 35 ते 75 दिवस, परत 35 ते 110 दिवस आपण वातावरणाच्या हिशोबाने जर फ्लावरिंग आपली जी उमलत असते म्हणजे सेटिंग होणारी जी मादी निघत असते तर बरोबर आपली या स्टेजमध्ये मादीची आपण जर स्टेज बघितली तर या परिस्थितीमध्ये आपल्याला मादीची संख्या ही मोठ्या प्रमाणामध्ये जाणवते. आपण मोबाईल जवळ आणून दाखवू शकतात. अतिशय चांगल्या प्रकारे आपल्याला जवळपास जर आपल्या एका झाडाला एक्झाम्पलमध्ये जर 200 चौक्या असतील तर आपल्याला कमीत कमी 100 ते 140 चौकींमधून मादीचं प्रमाण हे मोठ्या प्रमाणामध्ये आलेलं दिसतंय. जर आपण इकडे या बागेची जर अशी परिस्थिती बघितली या ठिकाणी सुद्धा तर आपल्याला अशा परिस्थितीमध्ये आपल्याला गुंज म्हणा किंवा मादीची जी कॅप्सूल म्हणा, मादीची जी कॅप्सूल आहे ती एकसारखी येते आणि ज्या ठिकाणी नर असतो त्या ठिकाणी ती घंटीसारखी येते. तसं डाळिंब या पिकामध्ये 3 प्रकारची फुलं येतात, पण नर आणि मादीला खूप महत्त्व आहे. मादी आपली 60 ते 70% असायला हवी आणि नर 30 ते 40% असायला हवा. चालू वर्षी जर आपण वातावरणाचा विचार केला तर आपल्याकडे परिसरामध्ये थंडीचा प्रादुर्भाव त्यातल्या त्यात एक 8 ते 10 दिवसापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी झाडाने शाकीय अवस्था पकडलेली दिसू राहिली. पण आपलं नियोजन हे व्यवस्थित असेल, परफेक्ट असेल, पाण्याचं मॅनेजमेंट असेल आणि पाण्यासोबत आपण श्री बायोकडनं Hortiflora, Nutrix LS, MSK, Nutrix red या वेगवेगळ्या उत्पादनांचा वापर केलेला आहे. बेसल डोसमधून आपण इंडीरूटच्या माध्यमातून फॉस्फरस अपटेक व्हावा, त्यानंतर मुळींमधला फंगस रूट हा कमी व्हावा त्या दृष्टिकोनातून आपण इंडीरूटचा वापर केलेला आहे.
बेसल डोसमध्ये क्रिया पावडर,
त्या व्यतिरिक्त आपण क्रिया पावडर ज्यामध्ये फॉस्फरस आणि पोटॅश जे आपण बेसल डोसमधून खतं देत असतो, अतिशय चांगल्या पद्धतीने आपल्याला फॉस्फरस, पोटॅश, सूक्ष्म अन्नद्रव्य आणि डिकम्पोजिंग याची उपलब्धता झालेली आहे. आणि फवारणीद्वारे आपण कोणतीही शूट न करता आपण मॅजिक मिक्स आणि श्री प्लॅटिनोच्या माध्यमातून चौकीमध्ये गर्भधारणा ही घडवून आणलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुळीवरती काम करणं गरजेचं आहे. तर मी डाळिंब उत्पादकांना तमाम महाराष्ट्रातील सूचित करेल की आता सध्या आंब्या बहारामध्ये ज्या ठिकाणी आपली चौकी सेट होते, फुलं निघतात आणि फुलांची संख्या आपल्याला कमी जाणवते किंवा शाकीय अवस्थेमध्ये रूपांतरण आपल्या बागेचं जास्त होऊ राहिलं, अशा ठिकाणी आपण श्री बायो उत्पादनांचा वापर योग्य वेळेस योग्य स्टेजेसला कराल तर नक्की आपल्याला सेटिंगमध्ये त्याचं रूपांतर होईल, असे मी शेतकरी बांधवांना सूचित करेन. आभारी.